ए आप्पा, सायकल पोराला टिकवायची बरं का, अजून पायडल मारता येत नाही. ताट ठेवायचं, वरण भात भाजी पोळी पूप. पूप म्हणजे तूप बर का. पूप शानलाले चानलाले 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 शंभू. साखरपुडा नाही बेटा, नुसती साखर दे म्हणा. कूलरसाठी आला मग, आला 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 लोक.
पोटावर नाही जोर आहे, ते घोड्यावर जोर येतोय.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल, जर्नी विथ वेदांकरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आबोलीची मैत्रीण येणार आहे आणि बऱ्याच दिवसानंतर ती आमच्याकडे येणार आहे, कारण ती जॉब करत असते. तर आम्ही आज करतोय पावभाजी, त्यासाठीची आधी प्रिपरेशन आहे. आणि आज अष्टमी असल्याने आमच्याकडे दर अष्टमीला गुरुजी पाठ वाचायला येतात. तर आजही गुरुजी आलेले आहेत, पाठ वाचून झाले आणि शंभू अभ्यास करून दाखवतोय त्यांना. जा पप्पा बोलवते, अभ्यास करून दाखवते आजोबांना. रवी ते गुरुजी आजोबा आलेत ना, त्या आजोबांना जा अभ्यास करून दाखवते आजोबांना.
हत्ती कुठे आहे?
अरे पेन्सिल पडली.
हत्ती कुठे? द्यायचं का?
चला, आबोलीची मैत्रीण येते म्हणून तिचं प्रिपरेशन चालू आहे, कारण त्याच्या मैत्रिणीला पावभाजी खाऊ घालायची आहे, त्यामुळे ती आज जोरदार कामाला लागलेली आहे.
पावभाजी खाऊ घालायची आहे. सुखाने खाली बसून काम करू शकले असते. आमचे राजे पाव पाहिजे पाव पाहिजे पाव पाहिजे म्हणून खुर्चीवर बसून आम्हाला सिंहासनावर बसावं लागतं.
अशी तुला सिंहासनावर बसायची सवय आहे ना.
आवडतं, पण पावभाजी पाव करायला मी खालीच बसते ना. मग हे बघा, पाव मी त्याचे हाफ कट करून ठेवले. ती मग काय सोनिका अजून यायला वेळ दिसतोय, अजून 11 वाजून गेले तरी आली नाही पोरगी. बघा करून घेते आहे. मग काजल लावून घेईल मग त्याला आता नंतर काय म्हणतात.
चला छोटू, तुला मी हे देऊ का?
थांब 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 थांब, थांब.
छोटू हे पा.
मी देणार, मी देणार, आत्या देणार, आत्या देणार. हे घे. बस, पळा पळा पळा. बाहेर पळा.
छोटूला पाव पाहिजे असतो म्हणून छोटू सारखा येत राहतो आमचा.
म्हणून लपवायचं
आणि पा इकडे माझं चाललंय कांदे टमाटे चिरणं. इथे पावभाजीसाठी मी सगळं आता लावले, दूध होत आलंय. चला मग काय. आणि पावभाजी असल्याने बाकी स्वयंपाक आबोलीने केलाय बाबा, आता पोळ्या केल्या आहे.
पोळ्या करून ठेवलेल्या आहे.
ते शंभूचे नानीने लाडू केले. ते शंभू कोणी दिला हा लाडू? थांब, प्लॅस्टिकचा पडलाय, तात्या काढू दे. हो, तर आमच्या शंभूला ना अख्खा लाडू हवा असतो, त्याच्यासाठी आईने ना अगदी छोटे छोटेसे करून पाठवले की अख्खा दिला तरी चालेल आणि लहान मुलांना चालेल कणकेचे, म्हणून ती म्हणे मी मुद्दाम कणकेचेच करून देईल की शंभूला आपल्या खाता येईल. शंभूने दिला शंभू हा लाडू? नानी लाडू. बसा खाली आणि खाऊन घ्या. हो, ही आहे आपल्या शंभूची पावभाजी. पावभाजी म्हणजे यातली जी भाजी असते ना हीच घेतली होती, मात्र त्याच्यासाठी आम्ही साधी फोडणी जी करतो आपण, कांदे टमाटे वगैरे मी सगळं टाकले आणि अशी त्याला पातळ भाजी करून दिली आहे. आणि सगळ्यांसाठीची भाजी अजून जरा व्हायची आहे, त्याला स्मॅश करायचं आहे, त्याला वेळ आहे अजून. आजोबांसाठी ही भाजी करायची राहिली आहे. का दोघी जणी म्हणे आम्हाला तर वेळ आहे, आम्ही जरा उशिरा खाऊ, कारण मी नाश्ता करून आलेली आहे आणि आता आबोली म्हणे मी पण नाश्ता करते.
साखर दे म्हणे, साखर. हो देते, जरा थांब हं, देते. तू नीट उभी राहा, नीट उभी राहा. ओले पोपे छोटू नाना झाली का? म्हणजे मामा पलाला आतले आमच्या बालाला ना अख्खी मुंगी चावत वाटते है ना प्रीती? आज मी कचा दिसतोय. आणि ना आता शंभू आमचा टीटच लावत नाही. टीट लावली की ती पुसून टाकतो. इथे लावायची तीत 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 तीत. शंभू आज काय करणार आहे घरी? तू पावभाजी खाणार आहेस का? हो, तू पावभाजी खाणार आहे का? साखरपुडा काय साखरपुडा? साखर म्हणायची नुसती. साखरपुडा काय? कुठे ऐकला शब्द साखरपुडा काय माहिती? साखरपुडा नाही बेटा, नुसती साखर दे म्हणायचं. I like आधी I like पप्पी दे, नीट दे. पाहिला कसा बदमाश, डुबरी डुबरी. हो माझी बेटाई, बेटाई म्हणतो आणि तो मला, मी त्याला म्हणते ना, काय म्हणते राजा बेटा, म्हणून तो मला म्हणतो बेटा आई, है ना? तू राजा बेटा कोणाचा आहे? पावभाजी कोण खाणार आहे आज? नको नको नको, चल आई साखर देते बेबीला. हा अगं बाई, काय आहे जोर लावणं? ऐ आपा, काय माझं मदत करणं चाललंय का? हा अगं बाई.
हम्म.
आणि हे पहा, टीव्ही विवी सगळं चालू असून हे भांडे काय खेळता? तूप कसं वाढायचं बेटा? तूप तूप कसं वाढायचं दाखव आधी, नीट दाखव नीट. शंभू
बघ.
काय म्हटलं? अरे वा, छान छान हं. या बदल्यात मी
हे बघ, असं करत राहायचं म्हणजे काय होतं?
हा.
थांब. सगळं माल आपल्या याच्या खालून पास होतो.
बरं बरं.
हे बघ, इकडनं येऊन कुठे जाणार तो?
हा अगदी बरोबर, बरं का? छान हा छान. या बदल्यात 2 पाव एक्स्ट्राचे खाऊन घ्यायचे, ठीक आहे?
ये.
सो गाईस, चला 1 वाजत आलेला आहे आणि आता आमच्यासाठीची पावभाजी मी करते. वर त्या दोघी जणी गप्पा मारताय, त्या येतीलच. आणि शंभूच्या पप्पांनी मला मदत केली आहे, पाहिली ना तुम्ही किती मोठी मदत होती. त्यांना म्हटलं 2 पाव एक्स्ट्रा खाऊन घ्या मग आज तुम्ही. सो पटकन आता भाजी फोडणी देते, कारण मलाही लागली आहे भूक. एक्झॉस्ट लावला आहे, मग थोडासा आवाज येणार नाही व्यवस्थित. कांदे टमाटे व्यवस्थित होऊ दिले, आलं लसूण पेस्ट करून टाकली आहे, सगळा मसाला इथे काढून ठेवला आहे. आणि हे तर आप्पानेच करून दिलं आहे आपल्याला. भाजीत सगळं टाकून झाले, भाजी झाली आहे. आता त्याला छान उकळी वगैरे येऊ द्यायची आहे आपल्याला आणि टेस्ट करून बघायची कशी झाली आहे. तवा ठेवला आहे तापायला. ब्रेडला आबोलीने आधीच कट करून ठेवलं आहे. मला ना जरा जमत नाही हे व्यवस्थित कट करता, तिला म्हटलं जरा कट करून ठेव सगळे. तिची मैत्रीण घेण्याआधी तिने मात्र मला हे कट करून दिले. आता पटापटा बटर लावते आणि मग जेवायचं आहे. मस्त झालेले आहेत पावही, सगळे गरम गरम झालेत. गरम गरम जी आहे
दाबून दुबून नाही भरलाय, पण काही फारसं अर्थ नाही.
ठीक आहे, ठीक आहे. तिखट मीठ टेस्ट करून पाहिलं, कसं झालंय? चांगली चांगली. जर वाटलं कोणाला थोडं मीठ कमी आहे तर टाकता येईल. सो चला, शंभूच्या पप्पाचं ताट वाढलं गेलेलं आहे. चला जेवायचं आहे शंभू. हा, आप्पाची आप्पा बसले जेवायला आणि आम्हाला सगळ्यांना बसायचं आहे. मग आम्ही अशा वेळेला शंभूला शेवटच्या घरात घेऊन बसतो एक जण, कारण शंभू गोंधळ करतो, जेवू देत नाही आम्हाला. इथे पण बघा काय चालू आहे माझं. हा, दत्तगुरु येते. आम्हाला सगळं माहिती आहे आणि आम्ही गाणे लावून दिले. शेवटी आता शंभूला बसवलंय की बाबा तू बैस, म्हणजे जेवता येईल. इतका गोंधळ घालतो. स्वतःचं तर झालेलंच असतं, पण बाकी कोणाचं जेवायचं, मला खायचंय, पोळी खायची आणि भाजी खायची, असं करतो हा गोंधळ. बदमाश आहे हा फार. हा, सांग काय तुझं? बॅग कूलरसाठी ही सगळी धावपळ असते. या बॅगवर पाय देतो हे किंवा आणलेलं आहे त्याने याच्यावर पाय देतो आणि कूलर लावून नटो. पप्पाचा फोन कुठे आहे? हे पा, पप्पाचा फोन पा. पप्पा रागवणार नाही का? यात कपडे आहेत, पण ती बॅग कुठेही ठेवा तुम्ही, ती बॅग तो तिथे नेतो आणि चढतो. कोणाचा कूलर आहे बेटा? कशावरून? हा कूलर छोटा मागच्या घरातला या डोबऱ्याचा आहे माझ्या. हं? असं का? तुझी झोपायची सतरंजी पण आहे का? हो ग बाई, हो ग. सोनू, तू काय जेवली सांगू दे आज सगळ्यांना. सांग, मी पावभाजी खाल्ली. अच्छा का? पावभाजी का नाही तू अजून? उद्या मामू आहे नाले, तुझ्या मामा आहे नाले, मन्नू मामा ना तो रे. नाही बा, माझं काय काय वस्तू काढत राहतो. हॅट पर्स माझी इथे लटकवू शकत नाही. हे चार्जर आहे, त्याच्या पप्पाच्या मोबाईलला लावून पाहतो तो. म्हटलं, अरे ॲपलचं आहे रे ते. तर पप्पा मला रागवेल, तुला सोडून देईल आणि मला देईल फटका. का करते तू? आला मग, आला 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 आला. लवकर इकडे हो मागे, हो मागे. तिथे वर मुंगा ठेवून देईल मी आता एक. तो बघ, तो सतरंजीवर मुंगा आहे. हो मागे, हो हो हो. हीच एक टेक्निक कामात येईल. बस खाली बस. बॉल बॉल खेळ, बॉल बॉल खेळ. तो काय तुझ्या शेजारी बॉल आहे. हा, बॉल खेळ, बॉल खेळ. शंभू म्हण, बदो बदी बदो बदी. हा, बॅट कुठून आणू आता? समोरच्या घरात आणावं जावं लागेल. शंभू.
फेक तू फेक, मार मार पायाने किक मार, किक मार, जोरात मारावं. हा, असताना आम्ही एक गेम खेळणार आहे. कोणता गेम खेळायचा आहे? वरण भातचा. चालेल, बोट चला ठेव, ताट ठेव. हे बा, ताट ठेवायचं. वरण भात भाजी पोळी पूप. पूप म्हणजे तूप बर का. पूप शानलाले चानलाले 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 शंभूकले शानलाले पूप शानलाले शानलाले शानलाले. आम्ही ना आधी कढी म्हणायचो, मात्र त्याला कढी आवडत नसल्याने त्याने ते कढीच्या जागी पूप करून घेतले. आता या हाताला करते आई पुन्हा. वलन भात पोळी भाजी पूप शानलाले चानलाले गदी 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 आले शानलाले शानलाले आले आपडी थापडी गुळाची पापडी करा. आपडी थापडी गुळाची पापडी, धमक लाडू तेल काढू, तेलंगीच एकच पान, दल्ले शंभू स्वतःचा कान, चाऊ माऊ दाजलो गाऊ, आपण दोघे कुठे जाऊ? आ फिरायला जाऊ. त्याचा कामसूपणा पाहिला का? त्याने यातलं पाणी पिलं आणि पुन्हा झाकून ठेवलंय. हे पाल कसा चढतो.
शंभू, मी बसू? मी बसू?
बडो बडी बडो बडी.
मी खेळू? बसू?
आपा जास्त पावभाजी आणली असेल रे तू, नको रे, त्या पोटावर जोर येतोय.
पोटावर नाही जोर आहे, ते घोड्यावर जोर येतोय.
घोडाला काही होणार नाही, पण त्या पोटावर जोर आला तर काय होईल?
शंभू, मी बसू?
बस म्हणतो तो.
त्याला काही फरक पडत नाही.
दोघांनी तोंड इकडे करा ना. ए आप्पा, सायकल पोराला टिकवायची बरं का, अजून पायडल मारता येत नाही.
मी बसलो तर खतम होऊन जाईल.
खुर्ची तोडली आहे, सायकल नाही तोडायची आता.
बसू का?
कशी झाली आहे पावभाजी?
नेहमीप्रमाणेच उत्कृष्ट.
चांगली, छान.
छानपेक्षा वरती असतो उत्कृष्ट.
उत्कृष्ट हो, तेच सांगते की नेहमीप्रमाणे आप्पा पण आमचा छान म्हणजे कसं रे आप्पा, प्रकार किती असतील पावभाजीचे?
छान छान. हो हो. काय?
पावभाजीचे प्रकार.
चीज पावभाजी, बटर.
नाही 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 नाही, खाल्ल्यानंतर तर सांगायचं छान, उत्कृष्ट.
साधी.
ऐकलं का? चीज पावभाजी म्हणे तो.
हे बघा, पहिले साधी पावभाजी.
इकडे सर का आप्पा पाऊकडे.
शंभू सांगेल. थांब थांब, थांब, थांब.
चीज सांगे.
पहिले पहिल्यापासून. हे बघ शंभू, पहिले असते साधी पावभाजी. हा, त्यानंतर असते चीज पावभाजी.
वा.
त्याच्यानंतर असते
पनीर.
पनीर पावभाजी. पनीर पावभाजी. हा, आणि दुसरी असते बटर पावभाजी. बटर. हा, काय काय?
हा, बटर पावभाजी. काय खुर्चीवर याच्यावर बसू? ती तुटून जाईल, तुला बसता नाही येणार मग.
पुन्हा तुला कधीच बसता येणार नाही.
ती तुटून जाईल, तुला बस.
हो, आधी पावभाजीचे प्रकार सांगतो म्हणा, मग बसेल. वा, किती सुंदर आप्पा लेकरू बसले. चला इकडे बघा दोघांनी आईकडे. शंभू, आईकडे बघ.
अरे पडशील.
शंभू, आईकडे बघ पटकन.
आईकडे बघ, आई फोटो काढते.
सो गाईज, चला आता मी बसते जेवायला. शंभूच्या पप्पाचे झाले, या जेवायला. सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि पावभाजीचे विविध प्रकार तर तुम्ही आता बघितले, तर आमची गंमत जम्मत बघितली. थोडक्यात आजचा व्हिडिओ फक्त पावभाजी होती. मात्र व्हिडिओ कसा वाटला आणि शंभूने सांगितलेल्या पावभाजीच्या प्रकारांपैकी तुम्ही कुठली कुठली पावभाजी टेस्ट केली आहे मला नक्की सांगा. व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.